नमस्कार मंडळी, आज ना आपण upvasacha sabudana vada बनवतोय, पण त्याचबरोबर तो कमी तेलकट व्हावा आणि कुरकुरीत व्हावा यासाठी सुद्धा काही टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. चला तर पटकन सुरुवात करूयात. येथे आपण चार वाटी भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे, चांगला भिजलेला आहे, साधारण दोन तास चांगला आपण याला भिजवून घेतलेला आहे. येथे आपण एक बटाटा आहे जो मॅश करून घेतलेला आहे. आता या वड्यामध्ये टाकण्यासाठी आपण येथे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आणि हिरव्या मिरची त्याचबरोबर जिरेमध्ये घालून वाटून घेतलेले आहेत. या सगळ्याला आपल्याला साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचे. हिरवी मिरचीचं प्रमाण आपल्याला आपल्याला जसं तिखट हवं आहे त्यानुसार टाकून घ्यायचे. आता त्यामध्ये जो बटाटा आपण उकडलेला मॅश करून घेतलेला आहे तोही त्यामध्ये टाकून घ्यायचं. साबुदाणा वडा कमी तेलकट होण्यासाठी काय करायचे, त्यामध्ये जो आपण बटाटा वापरतोय तो त्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी ठेवायचं. म्हणजे इथे मी चार वाट्या साबुदाण्यासाठी मोठ्या वाट्या आहेत त्यानुसार एकच बटाटा घेतलेला आहे. यामुळे बटाट्याचं प्रमाण त्यामध्ये कमी होतं आणि तेलसुद्धा त्यामध्ये कमी प्रमाणात शोषलं जातं. त्यामुळे आपले जे साबुदाणा वडे जे आहेत ते कमी तेलकट आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे आपण सगळा मसाला, त्याचबरोबर मी इथे सिंधी मिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मीठसुद्धा यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हव्या तशा आकाराचे लहान मोठ्या साईजमध्ये चपटे करून असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्यांना आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियममध्ये आपण इथे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता त्यांना इथे तेल चांगलंसं तापलेलं आहे, त्यामध्ये वडे जे आहेत ते आपण सोडून घेऊयात आणि लो टू मीडियम गॅसवर त्याला चांगलंसं आपल्याला खरपूस होईपर्यंत गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. यामुळे वडे आतमध्येपर्यंत चांगल्या प्रकारे वाफून निघतात आणि त्याचबरोबर खुसखुशीतसुद्धा आणि कमी तेलकटसुद्धा होतात. चला तर याला पलटून घेऊयात. दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे त्यांना आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता चांगला सुरेख असा रंग आलेला आहे, तर त्याला काढून घेऊयात. हे बघू शकता एकदम सुंदर असा रंग आलेला आहे आणि आपले वडे जे आहेत ते बनून तयार झालेले आहेत. त्याला तुम्ही दह्यासोबत चटणीसोबत खाऊ शकता. इथे तुम्ही आवाज ऐकू शकता कसा आवाज येतो, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत, त्याचबरोबर कमी तेलकट असे आपले साबुदाणा वडे बनवून तयार झालेले आहेत. एकादशीनिमित्त किंवा कोणता उपवास असेल त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.